मी वाबळेवाडीचा एक ग्रामस्थ आहे. तरी ही आमची वाडी म्हणजे अशिक्षितच होती पहिली म्हणायची, खूपच जुनी लोक. आता मी चौपन्न पंचावन्न साली सातवी पास झालो आणि मग काही दिवस गेल्यानंतर माझ्या लक्षात आलं की आपल्या इथून मुलं शिक्रापूरला इतक्या लांब दोन किलोमीटर कसे जायची, म्हणून डोक्यात आलं की बुवा आपल्याला इथं शाळा बारीक लहान मुलांना सुरू करायला पाहिजे. मग लोकवर्गणी काढली, पाच पंचवीस घरं वाडीतली, त्यांची कसे तरी वर्गणी काढून ती दोन वर्गाची शाळा बांधली इमारत आणि जिल्हा परिषदेची परवानगी घेऊन शाळा चालू केली. दोन वर्ग बरंच वर्ष चालली, दहा पंधरा वर्ष चालली शाळा तिथंच. नंतर मग जिल्हा परिषदेने आम्हाला या पाठीमागच्या दोन तीन खोल्या, दोन दरवर्षाला एक खोली एक खोली असे दोन तीन खोल्या बांधून दिल्या. चालली तिथून पुढं काय तरी दहा वीस दहा पंधरा वर्ष चालली. मग तर ती मी शाळा ऐंशी साली चालू केलेली होती, एकोणऐंशी ऐंशीला. मग ती चालल्यानंतर आमची मुलं गेली चौथीपर्यंत, येत शिकायला लागली चौथीच चौथीपर्यंत शिकायला. दोन शिक्षक जिल्हा परिषदेने दिले, पण जिल्हा परिषद शाळा म्हणतात ना ती चालली तर चालत चालत होते दोन दोन शिक्षकावर. आणि मग काही दिवस बारा दोन हजार बाराला वारे गुरुजींची नेमणूक इथं झाली, आमच्या इथं शाळेला आले. त्यांनी आपले एक वर्ष सहा महिने कसं तरी मुलांच्या तिकडं ते प्रगतीच्या याच्यात भाग घेतला. आम्हाला मुलांची प्रगती दिसून लागली. त्यांनी आमच्या गाव ग्रामस्थांची मिटिंग घेतल्या आणि मग पुढे हे असं असं त्यांच्या मनाने सांगितलं की असं असं आपल्याला करावं लागेल, त्या पद्धतीने आपण चाललं पाहिजे. म्हणलं तुमच्या डोक्यात जे तुम्हाला जे कल्पना येते त्या कल्पना तुम्ही चालू ठेवा, आम्ही तुम्हाला पाहिजे तेवढी मदत देणार. काय पाहिजे तसे श्रमदान म्हणा, आर्थिक म्हणा, कुठले बी ते आम्ही तुम्हाला म मदत करू, तुमच्या पाठीमागं आम्ही भक्कम उभा आहोत. मग त्यांनी काय केलं, दो चौथीचे चौथीमध्ये पस्तीसच मुलं होती, ती वर्ष गेलं दुसरं, मग पाचवीला गेली मुलं तर शाळा पाचवी चौथीपर्यंतच न परवानगी होता चौथीचा पाचवी चालू केलीस, सातवीपर्यंत शाळा नेली, मुलं वाढली. या प्रगतीमुळं मुलं वाढली सव्वा दोनशे सातवीलाच, या जुन्या इमारतीतच. आणि मग जुन्या इमारतीत मुलं वाढल्यावर दोन शिक्षकांनीच तिसरा शिक्षक टाकला. मग मग तीन शिक्षकांनी चालवले वर्ष दोन वर्ष शाळा. आणि मग त्यांच्या प्रगती जे पाहिली ना, इतकं लोकांचा ओढा पडला इकडे शाळेवर की जागा बसायला पोरांनी झाडाखाली गुरुजी शाळा मुलांना शिकवायचे.
आणि मग करता करता मग हे कंपनी मुंबईची, मला नाव येत नाही तिचं, त्या कंपनीने इथं जवळपास गुरुजींचा संपर्क असायचा, वारे गुरुजींचा. त्यांनी एक दोन तीन वेळा येऊन पाहिलं कसे काय शाळेचे प्र हे स्थिती. त्यांना ती शाळा च इतकी दिसली अगदी की ते म्हणले तुम्हाला काय कमी पडते, म्हणलं तुम्हाला जे न्याय होईल ते आम्ही करतो. म्हणलं आम्हाला आता मुलं झाडाखाली बसतात म्हणलं ना, आम्हाला जागा जागाच पाहिजे, निवारा पाहिजे ना मुलांना. मग ते म्हणले तुम्ही जर शेती दिली, जमीन दिली, जागा दिली तर तुम्हाला जे न्याय कर होईल ते आम्ही करून देऊ. मग आम्ही ते चार दोन शेतकऱ्यांची आमची ही जागा आहे यांचा विचार केला. गुरुजींना म्हणलं आम्ही जागा द्यायला सगळे तयार आहोत, त्या कंपनीला म्हणा तुम्हाला कसे काय करायचे ते करा. म्हणजे गुरुजींच्या विचाराने त्यांनी ते हे शाळेचं ट्रक सगळे तयार केलं. आणि मग ही शाळा आम्ही त्या यांनी इथं इथं पाच खोत खोल होती ज्या शेती आमची, ते म्हणले तुम्हाला फाउंडेशनपर्यंत तुम्हाला भरून आणावं लागेल ही जमीन. मग आम्हाला तिथं पाच पंचवीस लाख रुपये खर्च आला, पंचवीस तीस लाख रुपये. तर आम्ही यात्रा आमची इथं मंदिर आहे इथं पलीकडच्या बाजूलाच, ते दोन तीन लाख रुपये वर्षाला यायचे. ते दोन वर्ष तीन वर्ष ते यात्रा बंद केली आणि अजूनपर्यंत मग यात्रा बंदच आहे, केवढा तमाशा नाही का कुठं काहीच नाही. आणि मग ती ज्या पैसे येतील ते गुरुजींचे या शाळेच्या या भरून आणण्याकरता आम्ही ते खर्च केले. काही मुलांचे तरुण मुलांचे मंडळ असते त्या मंडळांचे पैसे, बचत गटाच्या महिलांचे पैसे, श्रमदान जेवढं पाहिजे तेवढं श्रमदान, ह्या सगळं हे करून एवढे लेवल केली. आणि मग त्यांनी हे बांधून दिलं ट्रस्ट एक वर्षात. आणि मग गुरुजींचे तिथून पुढं मग शाळा वर्ग लागला बरोबर लागायला चांगले. मग मुलं वाढायला आले खूप. गुरुजी होते तर साडेआठशे आठशेपर्यंत मुलं गेली इथं. सातवीपर्यंत होते, सातवीचे एक आठवा वर्ग काढून मंजूर त्यांनी हे केला, वाढून दिला. आणि मग साडेआठशे आठशे साडेआठशे मुलांच्यावर शाळा गेली. आणि प्रयोगाचं गुरुजींच्याकडं ते डोक्यात प्रयोगाचं बी जे पाहिजे ते मुलांना इथं सुरुवात केली तर मुलांचे ते बघून जे पाहिजे ते मुलांना तयार करून द्यायचे, त्यांचे कायमचे हे मग ग्रामस्थांना सांगायचे बुवा हे असं आहे तसं, म्हणलं करा काय पाहिजे ते तुम्हाला आम्ही मदत करीत जाऊ आर्थिक बाजूची बी. ते केले. संगणक ते पहिलं लॅपटॉप हे भट साहेब आहेत ना ते लॅपटॉप काढलेले, ते पहिले येऊन गेले, त्यांनी आम्हाला हे हे दिलेलं आहे. शिवाय आमचं येऊन एक तुमचे काय म्हणते ते सत्काराचं ते म्हणले, ही शाळा पहिले मी पाहतोय म्हणले आज महाराष्ट्रातली ही इतक्या लहान मुलांची शाळा लॅपटॉप चालू आहेत, ही ही पहिली शाळा आमची इथं सुरुवात झाली. गुरुजींचं ते पुढून पुढं वाढत गेलं. गुरुजींनी लय मग मुलांना ते सगळं याचं लॅपटॉपचं लय मग ते योग्य मागलं त्या साहित्याचं, ते मला नाव येत नाही, ते त्यांनी काय केलं, जसं मुलांना जसं जसे विद्या आहे तसं तसं स्पेशल मुलं मोकळी सोडली, म्हणजे त्यांचा अभ्यास पाहून. आणि मुलं लागले ते सगळे काय ड्रोन बनव, अमकं बनव, हे बनव, ते बनव, काय काही बनव.